नमस्कार, माझे नाव वैष्णवी विठ्ठल मलपे. माझ्या शाळेचे नाव नूतन मराठी विद्यालय, शाळा सोलापूर, इयत्ता चौथी. समृद्ध इतिहास आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीसाठी ओळखले जाणारे महाराष्ट्रातील किल्ले मराठा साम्राज्याच्या गौरवशाली भूतकाळाचे प्रतिनिधित्व करतात. महाराष्ट्रा महाराष्ट्रात विविध राजवंशाचे, व्यवसाय केंद्राचे, मरा मराठ्यांचे आणि मुघलांचे तीनशे ते चारशे किल्ले आहेत. सह्याद्रीच्या शिखरावर महाराष्ट्राची शान, सह्याद्रीच्या शिखरावर महाराष्ट्राची शान. साल्हेर किल्ला उंच उभा जणू राजाचे स्थान, साल्हेर किल्ला उंच उभा जणू राजाचे स्थान. आज मी तुम्हाला साल्हेर किल्ला याबद्दल माहिती सांगणार आहे. साल्हेर किल्ला हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा व उंच किल्ला आहे. याचा आसपासचा प्रदेश खूप डोंगराळ आहे, सपाट प्रदेश कमी आहे. यामुळे येथे पायदळच जास्त उपयोगाचे येते. घोडदळाला वाव कमी आहे. या किल्ल्यावर मराठा व मुघल यांच्या झालेल्या लढाईमुळे हा किल्ला खूप प्रसिद्ध आहे. साल्हेर हा साल्हेर किल्ला सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वसलेला आहे. हा किल्ला ट्रॅकरच्या दृष्टीने चढाईसाठी सोपा समजला जातो. या किल्ल्याची एकूण उंची एक हजार पाचशे सदुसष्ट मीटर आहे. एकूण क्षेत्रफळ जवळजवळ सहाशे हेक्टर आहे. या किल्ल्याच्या पायथ्याशी साल्हेरवाडी आणि वाघंबे ही दोन गावे आहेत. शिवाजी महाराजांनी हा किल्ला सोळाशे एकाहत्तरमध्ये स्वराज्यात सामील केला होता. हा किल्ला मराठा साम्राज्यातील प्रसिद्ध व प्रमुख म्हणून ओळखला जातो. साल्हेरवाडी आणि वाघंबे या दोन प्रमुख वाटांनी या किल्ल्यावर पोचता येते. भगवान परशुरामांनी या किल्ल्यावर अनेक वर्षे ध्यान साधना केली होती असे म्हटले जाते. या साल्हेर किल्ल्यावर गंगासागर तलाव, हनुमान मंदिर, गणेश मंदिर, रेणुका मंदिर, परशुराम मंदिर यांना भेट देता येते. साल्हेर मुल्हेर या जोडीतला साल्हेर मुल्हेर या जोडीतला एक जोडीतला साल्हेर किल्ला आहे. मराठ्यांची शौर्यगाथा साल्हेरनी पाहिली, मराठ्यांची शौर्यगाथा साल्हेरनी पाहिली. सहा घाटावर नजर ठेवून राहिली, सहा घाटावर नजर ठेवून राहिली. साल्हेर किल्ल्याचा इतिहास बोलतो फार, साल्हेर किल्ल्याचा इतिहास बोलतो फार. ही झाली साल्हेर किल्ल्याची माहिती. धन्यवाद.